नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या माजी खासदार डॉक्टर हिना विजयकुमार गावित यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश करून पुन्हा सक्रिय झाल्या आहेत. मुंबई येथे भाजपा प्रदेश कार्यालयात प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश सोहळा पार पडला. या प्रसंगी आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, नंदुरबार जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित आदी उपस्थित होते. शिंदेगट शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख किरसिंग वसावे, काँग्रेसच्या माजी जि.प. सभापती हेमलता शितोळे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी डॉक्टर हिना गावित यांच्या नेतृत्वाखाली भाजपात प्रवेश केला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा प्रवेश झाल्याने राजकीय चर्चांना उधाण आले आहे. काय सांगणार?
आज पुन्हा भारतीय जनता पार्टीमध्ये मी प्रवेश केलेला आहे. 2014पासून तर 24पर्यंत दोन वेळा मी नंदुरबार लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीची खासदार म्हणून निवडून आली आणि 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव मी अपक्ष उमेदवारी अक्कलकुवा मतदारसंघात केली होती आणि आज त्या निवडणुकीनंतर पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीमध्ये मी प्रवेश केलेला आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रिय कार्यकर्ता म्हणून आजपासून काम करण्याची संधी मला पक्षाने दिली, त्याबद्दल मी पक्षाच्या नेत्यांचेही मनापासून आभार मानते. माझ्यासोबत अक्कलकुवा आणि धडगाव मतदारसंघातील शेकडो कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी आज प्रवेश केलेला आहे. त्यामध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य आहे, माजी पंचायत समिती सदस्य आहे, अनेक सरपंचांनी आणि अनेक ग्रामपंचायत सदस्यांनी, आजी माजी पदाधिकाऱ्यांनी आज माझ्यासोबत मुंबई या ठिकाणी प्रवेश केलेला आहे.
बातमीसाठी जगदीश ठाकूर, नंदुरबार.